सुप्रभात मैत्रिणींनो, मी सरसे स्वागत करीत आहे. आता ह्या आहे ॲपल बोर आणि बघा कसं मोठे मोठे. तुम्ही नसेल बघितलं पण आज तुम्ही बघताय. ज्यांनी बघितले तर होय, पक्षी पण खातात.
हे पिकून खाली पडलेत, पक्ष्यांनी खाल्ले. हे बघ, हे ॲप्पल बोर, हे तोडूया. हे बघ ॲप्पल बोर हे, पण हे तोडूया.
काय ओय फिर नाही, ओय जिंदी फिर. हम्म. आमच्या कासवाला पण आणलं इथे.
ॲप्पल बोर दाखव अजून कुठे कुठे.
हे बघा,
हे मोठे मोठे तोड, हे खालचे दोन तोड. बघ काटे आहे का त्याला, ते वरचे. हम्म, अजून पण तोड. इथे खाली ठेव सगळे. हे बघ, एक तिकडे नाही, इथे ठेव खाली, इथे ह्या साईडला इथे ठेव. हे पण घे माझ्या हातातले, हे घे,
आम्ही पण तोडले, आईने पण तोडलेले बाबा.
हे पण घेते तोडून. अजून मोठे होतात हे. हे घे.
हे बघा ॲपल बोर असे दिसतात, चांगले ग्रीन असतात, पिकलेले.
आणि आतमध्ये पण खूप छान असतात.
हा वाईट असेल कदाचित, मला पण.
ते इकडे तोडूया घासातले, इकडे त्या साईडला आहेत. हे तोडूया आता आपण. तिकडचे राहिलेत आता ते तोडते. फिरते ते, फिरते.
आता तिकडं पेरूचं झाड.
बघितलं ना आता मैत्रिणींनो, आता ते ॲपल ॲपल पेरूच.
ॲप्पल बोराचं झाड.
हा, ॲपल बोरात परत परत
ॲप्पल बोराचं झाड ना? बोल.
ॲपल बोराचं झाड. आता आहे ना आपण पेरू बघायला जाणार आहे.
चला.